नमस्कार भावांनो बहिणींनो, आम्ही बघा हे आता लाकडं उचलतो आणि ह्याच्यात भरतोय बघा.
चुरा
आम्ही सगळी जण आहे, गुडा, मी, मोना, पुन्हा कृष्णा आणि रुद्र, अनु आणि बापू तिकडं आहे, ती आली नाही ती ती
को कोकलेटच्या चैनी खाली वाटव टाकली होती, त्यावर गेले ती चुरा झालं बघा. काय काय मोठा आहे ते झालं नाही, बारीक बारीक चुरा झालाय.
हे हाय चुलीला पेटवायला.
हा इकडे काय केलं गेला इकडे.
पप्पा चटणी करते ना आपल्याला चुलीला पेटवायला.
हा भोगा एका पाठीत करा, सगळं गोळा करा.
पप्पा हे पण पुन्हा भरायचंय.
हा ते लाकूड दिले, ते मागचं लाकूड त्या ढिगात ठेव तिकडं, त्या ढिगात.
कुठल्या? ए
बघा इकडं आहे ते काय काय गोळा करा.
कृष्णा का? अरे बघा,
काय माती घेऊ नका,
पप्पा घेऊ नका. बाबा
ती राहू दे, ती राहू दे, रस्त्यावर टाकतातच.
पप्पा ही होतं का?
हो हा ठेव बारीक बारीक चुरा तेवढा गोळा करा.
हे पण आहे रखऱ्याच्या मध्ये. या येऊ या.
काय रुद्रा बरा का?
झालं पप्पा, हे
हा असू द्या.
पप्पा झालं नाही घेतो लय बारका इथं
हा बारीक बारीक काय असेल भरा, चूल पेटवायला ही मदत होईल, चूल पेटवायला भारी होतं खाली.
चटणी करायला
हा
असलं.
हा जे काय असेल लाकूड असेल टाकायचं. दिदे पाटी उचलून नेऊन तिकडं चटणी या मसाले चूल आहे तिकडं, तिकडं पलीकडं पार्टी करतो ते तिथं.
कुठली? हं कणकी कर दीदी मी यो नका माझी मला येते.
हा हा
अय्या यो तुम्ही अगोदर चालते नका,
आम्ही दुसरं करू. अ पप्पा, अजून करू.
बाबा मी दुसऱ्या ये तिकडे नेणार.
हा
चला
तिथलं झालं असलं ह्या ढिगाऱ्यातलं भरा. चला लाकड लाकड भरा या पाटील. चला
लाकडं
कृष्णा, ह्यात चुरा झालेलं काय काय आहे बघ, हे रस्ते टाकले, ह्यात चुरा झालेले इकडं.
पप्पा लय मोठी मोळी टाकते या.
हा बरा उच हा उचलाय जोग तुम्हाला.
मोठे पण पाहिजे
हा बास झालं तेवढं, न्या उचलून.
मला.
हा बास बास तेवढं, लय उचलू नका मोनानी.
बघ मला रेवर बारकच्या
हा बरं टाका अजून त्यात. हा न्या जा. हा जावा. हा तू हातात घेऊन जा, ए तेवढं टाकू नको, तू हातात घेऊन जा. ही मोठी एक नी.
एक पडलं.
हा न्या जावा. शेड मध्ये ठेवा, ए शेड मध्ये.
आम्ही ही पण बघा मला उचललं.
हा हा चला चला, मी तुम्हाला ही दाखवतो कुठे ठेवायचं. चला.
बारक बारक फक्त तिकडे ठेवते का?
हा हा एका जागेला आणून ठेवायचं, मसाला करायला आपल्याला होतंय. हो
पुन्हा अजून उद्या थोडं येतायचे.
हा पाठी ठेव पुढं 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 चुली कडेल तसाच टाक बघा वत्तात कडेला.
कुठे ठेवू आम्ही?
हा बस.
आम्ही कुठे ठेवू?
हा ही जळा नव्हे तिथंच ठेवा, तिथंच तिथंच ठेवा जावा.
आम्ही
पत्रा जाऊ आपण त्याच्यावर जावा, तिथंच ठेवा जावा जावा तिथंच ठेवा जावा. दमली मोनी एवढ्या एवढ्याला. जा चल चल तिथं तिथं वतून या. हा ठेवा तिथं.
पाच घेतली का? चल
हा जावा. बापू पण आला काय? जावा भराना जावा पळ पळत जाऊन येतोय.
चला तुम्ही
चला ती पोर येते.
पळा, कोण दिसतं बघायचं? मी चप्पल नीट घातली नाही.
हा घाल की घाल. चला दमान पडशील पडशील दमान दमान पडशील पाय मुरगाळ दमान जा बाई.
आहा. बाबा, हे झालं ना अजून.
हा हा हा
हे झालं ना अजून. टाकलं होतं ना तिथं टाकलं.
तर चुली पैसे टाकायचं रुद्रा. आता टाकले का तिथं?
अरे
आरती केवढा आहे बघू. ती इथं टाक रस्त्यावर टाकते चुरा होते या.
लाकूड आहे ना बारकं, तिथं हातात.
पुन्हा नाही पलीकडे टाक, पलीकडे जरा आडवं जरा काटणाला. हा इथं इथं आडवं ठेव, इथं इथं ठेव, मागं ठेव ठेव आडवं ठेवायचं, आडवं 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 असं आडवं डबऱ्यात नको घालू असं. हा ठेव इथं असं इथं ठेव रुद्रा, असं आडवं ठेव की. अरे आडवं कळतं का तुला? असं असं आडवं. हा ही ही साली बिली गोळा करा हिच्या ह्याच्या साली काढा.
पप्पा, हे पण टाकायचं.
हा हा टाकी त्या पाठी.
मग मला हे उचलत नाही.
हा न्याजा कृष्णा तू. हा ती खाली ठेव, तेवढंच न्याजा, एक ठेव द्यात
ए नको पोरा.
नको, खाली ठेव जा डोक्यावर घे.
अरे हे तिथं टाका की एवढं बसतंय का?
नाही जावा.
ए थांबा की.
हा जा जावा दमान जावा, पळू नका, दमान जावा. म्हणा हिला कुठे जा जा पळत, हिला कुठे तुझा, हिला कुठे बरोबर ठेवून या जा पळ लवकर या लवकर. शिरपाळले बघा लाकूड हे असं बघा, हे टाकलं तर पोकले खाली मोडलं बघा. हे हे जळतंय असलं मसाल्याला लागतंय. या ही असली लाकड जाते ती, ही चुलीत चुलीत बसते ही लाकडं. मसाल्याला लागते ती असली लाकडं. ही लय मोठा आहे, लय जुन्या काळातली लाकडं आहे ती. पोरं बघा पळत झाली, स्वातीची पण पोरं आहे ती, खेळती ती सकाळ धरणं सगळी मिळून. ही साली साली पाटीत भरा. जी मोठं कृष्णा तू ही की लाकूड ही नेऊन तर चुली पैसे ठेव. नाही राहू दे, शा आडव ही इथं ठेव. थांब मी ठेवतो सर मागर.
ठीक आहे.
हम्म हा चुरा होतं याच्यावर. हा सारी न्या जावा ती. ही ही लाकूड कृष्णा, ही लाकूड तू नेऊन ठेवून येत जा. ही बसते चुलीत,
आहे का? बापा इथं नसतो. बापा हे टाकू का?
ही चुलीत बस. हा ती पाटीत भरा सर. काढ किती दे उचल.
यो, भारत माता की जय. या, या, या.
कसा चुरा झालाय पाक, पाक चुरा झालाय.
ए, टाका इकडं नुसतं मी. ह्याच्यात बसते की.
लागल तिला.
आई हो. हात बघून टाका बरं का. हो हो.
कटनाव पाहिलं होतं घुसलं इथं. मुळे आहे त्यामुळं.
टाके याच्यात नाही बसत आता. एवढं मोठं टाकू द्या.
आहे काय ओहो.
पप्पा, असं बसतंय. मी नांगरतो आता जाऊन. पप्पा, हे असं बसतंय.
हा असू बसू दे.
टाकून लावू का?
हा नको नको न्यास त्यातच.
आ, खरं नाही.
ह्यातलं टाक बारीक बारीक.
अक, टाका आता. ए, थांब. त्यात नांगरायलोय. सट्टा करा की. थांब. या बापा, लाकूड आणलीच नाही.
सर सर लागल सर.
तुला पप्पा चालू.
सर माग. उई
हा, इथं पण आहे.
उई लय हे फिट आहे. त्यातलं काढा ते निघलेलं आतलं. हा तर चालू आहे बघा मित्रांनो आमचा आज सकाळ सकाळी असं हे सरपण गोळा करायचं.
बाबा, हे ने.
बापून येते. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
सगळं.